मदतीसाठी मंदिरांचा पुढाकार, दर्गा मशिदी मागे का? भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी उपस्थित केला प्रश्न. शेगाव गजानन महाराज संस्थान, तुळजाभवानीचं मंदिर, सिद्धिविनायक मंदिर आणि इतर संस्थानांकडून कोट्यवधींची मदत. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी घेतली गीता गवळी यांची भेट. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला महत्व. हे माझ्या विरोधात फेक न्यूजचं षडयंत्र, कोणी कितीही आरोप केले तरी मी विचलित होणार नाही. इथेनॉल प्रकरणी होणाऱ्या आरोपांना गडकरींचं प्रत्युत्तर. नगरमधील राड्याचा नवा व्हिडिओ समोर, रस्त्यावर लिहिलेल्या आक्षेपार्ह मजकुरावरून दोन गटात तणाव, रास्ता रोकोचं रूपांतर झालं राड्यात, पोलिसांनी केला लाठीचार्ज. सर्व लोकल गाड्यांमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवले जाणार. रेल्वेतून पडून होणाऱ्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर महत्वाचा निर्णय. मुंबईतील सर्व लोकलमध्ये टप्प्याटप्प्यानं स्वयंचलित दरवाजे बसवले जाणार. दिवाळी आधी एसटी कर्मचारी संप करण्याचा इशारा. महत्वाची आज पत्रकार परिषद, प्रलंबित मागण्यांवर कर्मचारी आक्रमक. आजपासून महिला वन डे वर्ल्ड कपचा थरार सुरू होणार. भारताची सलामी लढत श्रीलंकेसोबत. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात टीम इंडिया सज्ज. आशिया कप जिंकून आल्यानंतर मानखुर्दमध्ये कर्णधार सूर्यकुमार यादवचं जंगी स्वागत. माजी खासदार राहुल शेवाळे यांनी केला सत्कार. भारत भूतान रेल्वे कनेक्टिव्हिटीला गती, चार हजार तेहतीस कोटी रुपयांच्या दोन प्रकल्पांना मंजुरी. दोन्ही देशांमधील व्यापार पर्यटनाला मिळणार मोठी चालना. भारतामधील बिश्नोई गँगला कॅनडामधून दहशतवादी घोषित. बिश्नोई गँगकडून भारतासह कॅनडातही अनेक गुन्हेगारी कृत्य. आता कॅनडा सरकारच्या टार्गेटवर आहे बिश्नोई गँग. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.